झटका मशीनबद्दल शेतकऱ्यांचा एक प्रश्न असतो आणि ते सगळ्यांना जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. एक कमेंट होती माझ्या कालच्या व्हिडिओवर की 8 एकरासाठी कोणती मशीन वापरू. बघा, <clears throat> आपण सांगतो, पहिले हे समजून घ्या की आपण सांगतो की 8 kV 30 एकरासाठी, 12 kV 50 एकरासाठी, 15 kV 70 एकरसाठी, तर हे ज्या स्टँडर्ड रेंज झाल्या. आता माझ्याजवळ 8 एकर शेत आहे, तर आजकाल काय झालेलं आहे की जनावरांना झटका सहन करण्याची क्षमतासुद्धा तयार झालेली आहे. की पहिले काय होत होतं की 3 kVची मशीन लावत होतो आपण, साधारण झटका लागत होता मुंग्या मारल्यासारखा, तर जनावरं शेतात येत नव्हते. परंतु आजकाल काय की मोठ्या मशीन लावतो 8 kVच्या, तरीही जनावर शेतात येते. आता लक्षात घ्या की तुमच्याकडे 2 एकर 5 एकर शेत आहे, 8 kV machine आहे, 12 kV machine आहे, 15 kV machine आहे. सगळ्यात महत्त्वाचं समजून काय घेतलं पाहिजे की 8 kVचं ट्रान्सफॉर्मर आहे म्हणजे 8000 व्होल्ट DC output आहे. ठीक आहे. आता मार्केटमध्ये बरेच लोक सांगतात की 8 kVची मशीन आहे, 12 kVची मशीन आहे, तर 12 kVच्या मशीनसोबत काय तर छोटी बॅटरी देतात, पण तसं नाही. 12 kV machine आहे म्हटल्यावर ओरिजिनल आउटपुट 12,000 व्होल्ट असते त्याचं. 15 kVची मशीन म्हटल्यावर 15,000 व्होल्ट आउटपुट. आता 15 kV machine आपण एका एकराला सुद्धा लावू शकतो आणि 2 एकराला सुद्धा लावू शकतो, तर 70 एकरपर्यंत चालते 15 kV machine. तसंच 12 kV machine 1 एकराला सुद्धा लावू शकतो, चांगला त्याचा करंट येईल, झटका 12,000 व्होल्टचा येईल, तर एका एकरापासून आपण 50 एकरापर्यंत वापरू शकतो. आणि 8 kV machine आहे तसंच एका एकरापासून आपण 30 एकरपर्यंत वापरू शकतो. पण 8 kV म्हणजे 8000 व्होल्ट आउटपुट, 12 kV म्हणजे 12,000 व्होल्ट DC output, 15 kV म्हणजे 15,000 व्होल्ट DC output. तर हे गोष्ट समजून घ्या, 15 kVने खूप जास्त झटका लागेल जनावराला, 12 kVने थोडा त्यापेक्षा कमी आणि 8 kVनी 8000 व्होल्ट म्हणजे त्यापेक्षाही कमी. तर एकंदरीत हे गणित असते. तर मला असं वाटतं की आता हा प्रश्न Shtkari नाही विचारणार की 2 एकर शेती आहे कोणती मशीन घेऊ, तर हे प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे इथे की तुम्ही आता कोणती मशीन घ्यायची हे तुम्ही ठरवा. प्रीमियम क्वालिटीच्या सगळ्या मशीन आहे, यात मोबाईल चार्जर आणि लॅम्पची सुविधा आपण दिलेली आहे, जे भारतात कोणत्याही मशीनमध्ये नाही. धन्यवाद.